शांते काय करून राहिली म्हटलं?
काही नाही हो प्रकाशचे बाबा, डब्बा बांधत होती. बोला ना काय म्हणता?
अहो शांते, मी हे म्हणून राहिलो, मी म्हटलं दहा वाजले आणि अजून तू घरातच आहे. हा किती वाजता चालतं म्हटलं वावरात? घरीच आता काय अकरा वाजवशील काय तू? निघणं लवकर, अजून अं, बायाले काढा लागन. तुले तर माहित आहे मग आपल्या गावातल्या बाया निघत नाही लवकर. दहाचे साडे दहा साडे दहाचे अकरा इथंच वाजवते. त्याच्यानं म्हटलं लवकर निघ हा, आणि सगळेले आवाज दे.
अहो तर आवाजच देवाचा आहे ना, तर जा ना तुम्ही. आ आता तेवढंही काम नाही होत काय, आवाज द्यायला मले पाठवता. जा ना थोडेसे घुमा गावात, आ चाला चाला म्हणा, जा काळा बायाले. तोपर्यंत मी जेवण गिवण करतो आणि येतो वावरात.
हत्तीच्या तर जेवणही व्हायचंच आहे वाटते. किती वाजता करतो तू? हा घरीच वाजवशील काय म्हटलं अकरा? जेवणही व्हायचं आहे, डब्बाही बांधायचाच होता. आता वेळेवर तुले डब्बा बांधायचा आणि जेवण करायचं सुचलं. हा सकाळपासून काय करून राहिली तू? कालपासून माहित आहे ना आज वावरात बाया आहे, मजूर आहे. सकाळी लवकर उठा, लवकर कामं करा, जेवण करा, डब्बा बांधून तयार राहा आपल्या टायमीपर्यंत. तर तू आता आता चालू आहे वेळेवर जेवण करतो आणि डब्बा बांधतो.
अहो जेवण करायला काय टाइम लागते काय? पाच मिनिटात तर जेवण करतो मी. नाही जेवण करणार तर वावरात जाऊन जेवण करन. अजून काय म्हणता मले?
तर शांते एक काम कर ना मग, जेवण घेऊन राहू दे म्हटलं, मग करतो जेवण वावरात तिथं येऊनच. आता सगळ्यात पहिले तू गावात जाय आणि आवाज दे. काल काय म्हणत होत्या सगळ्या जणी, साडे दहा वाजता म्हणे वावरात हात लागून जाईल, अन दहा वाजले तरी गावातच आहे बाया, अजून निघाल्या नाही. त्याच्यानं म्हटलं पटकन जाय आणि सगळेले आवाज दे.
आणि तुम्ही कुठं चालले मग आता? आ मले आवाज द्यायला पाठवता, जेवण नको करू, आवाज द्यायला जाय, आवाज द्यायला जाय, तर तुम्ही कुठं चालले म्हटलं एवढ्या घाईनं?
अहो काही नाही, मी जातो म्हटलं वावरात आणि याच्यासाठी पाणी गिनी आणून ठेवतो ना खोपडीत. तुले तर माहित आहे आल्याबरोबर यायले पाणीच पाहिजे. आ आल्या नाही आल्या तर त्याले तहानी लागून जाते वावरात आल्याबरोबर. पाणी आणा काकाजी न पाणी पाजा काकाजी, माहित तर आहे तुले बायाचं नाटक. हा मग त्याच्यातच पंधरा वीस मिनिट घालवते ना. त्याच्यानं म्हटलं पहिलेच जातो ना मी, पाणी गिनी सगळी व्यवस्था करून ठेवतो. हा तोपर्यंत या तुम्ही.
बरं ठीक आहे, जा बाप्पा जा. आणि तुम्ही बाया आले माया संग. आणि म्हटलं तुमचा डब्बा पकडा लागते ना?
राहू दे ना, डब्बा गिब्बा कायले पकडतं, येऊन जाईन मी घरी जेवण करायले.
घरी घरी आण तुम्ही जेवण करायले, असं आहे ना तुमचं काम. वावरात मजूर आहे तर तुम्ही म्हणता घरी येईन मी जेवण करायले. हा बाकी दिवस येता तर ठीक आहे, पण ज्या दिवशी वावरात मजूर राहते त्या दिवशी काय या लागते म्हटलं. हा वावरात डबा पकडतो तिथंच जेवण कर जा ना. हा तिथंच जेवण कर जा आमच्या संग. वावरातून अजून घरी यान, घरून अजून वावरात जाण, आ हेच कामं करत राहायचा काय तुम्ही दहा दहा वेळा? चुपचाप मी डबा पकडतो तिथंच जेवण कर जा वावरात मजूर असल्यावर. वावरात तिकडे फणं गिनं पेटव जा आणि माचीस घेऊन जा म्हटलं आठवणीनं. हा ठेवून द्या तुमच्या खिशात, नाही तर भुलून जाल मग अजून घरी यान माचीससाठी.
माचीस काय ठेवल्या खिशात म्हटलं, मगानी गेलो होतो सुभाषच्या दुकानात तर तेव्हाच घेतल्या दोन माचीस आणि ठेवल्याही म्हटलं खिशात. तर माचीसचं काय आताच काम आहे काय, संध्याकाळी पेटवा लागन पुंजाने. आतापासून थोडी एवढ्या उन्हात दिवसानं म्हटलं हवा गिवा चालू राहते, कुणीकडे आग वाग लागली हा, त्याच्यानं म्हटलं संध्याकाळी पेटू ना. बरं ठीक आहे, मग मी निघतो म्हटलं वावरासाठी, ये मग तू बी.
बरं बरं ठीक आहे, येतो मी, सगळेले आवाज देतो ना आणतो.
हो हो.
चाल बाप्पा, ह्या माणसाचंही मोठं हे राहते, तू जाय न तू जाय मलेच पाठवते, जेवणही नाही करू देत आता. जाऊ दिले काले वावरात गेल्यावर मस्त वावरातच जेवण करन आणि वावरात तर जेवणही धकते. बबिता पाहिजो म्हटलं मग घर आणि याले पाहिजो मॅटाले, नाही तर जाईन तिकडे गावात खेळाले. हो आई पाहतो ना मी, नाही जाऊ देत त्याले. हो तेच म्हटलं, आता पाच सात दिवस वावराचे काम आहे तर पाहिजो दोघालेही चांगल्यानं, आणि नाही ऐकणार ह्या तर देजो त्याच्यावर बत्ती चांगली.
आजी घरीच आहे मी, नाही जात ना खेळाले.
हो तर घरीच थांबजो, हा जाऊ नको. चल मग बबिता येतो. आई दुपारी येऊ काय मी वावरात काम गिम झाल्यावर? राहू दे ना, काय येतं एवढ्या उन्हात वावरात, हा लेकरायले घेऊन. गण्यात माहीत आहे तुले, हा लक्ष्मी इकडे जाते तर गण्यात हे तिकडे जाते, ऐकत नाही ना मग इकडे तिकडे धावते. वावरात म्हटलं फन गिन आहे, कचरा काळी आहे, पायदे रुतला घेतला, त्याच्यानं म्हटलं राहू दे लेकराले काही आणू नको.
येऊ दे ना आजी, येऊ दे ना, येईन ना मी आई संग, नाही धावणार ना मी इकडे तिकडे. येऊ दे ना आजी, येईन ना मी, लक्ष्मीला आणून आमच्या संग.
नाही नाही काही नाही या लागत, पाहिजो मग इच्छा झाली तर ये जो, नाही तर मग आराम करजो. पण मी तर म्हणतो येऊच नको, आराम कर दिवसभर. बरं ठीक आहे, नाही पाहतो मी दुपारी, ऊन जर राहीन तर नाही येणार मी, आणि वातावरण जर थंड वाटलं मला तर येईन मग. बरं बरं ठीक आहे, चाल बाप्पा पटकन जातो आता आणि काढतो यायले. आशा काय झालं म्हटलं, आवाज द्यायला गेली होती ना प्रीतीले, काय म्हणत होती प्रीती, येते का नाही येत?
येते ना म्हणतात ते, येतो म्हणे, डब्बा बांधतो आणि येतो म्हणे मी, थांबा म्हणे दोन मिनिट अशी म्हणत होती, पण अजून तर आलीच नाही ते.
हिचं कनी पण नेहमीच आहे प्रीतीचं, तिले माहीत राहते कामाले जा लागते तर पहिले डब्बा बांधून नाही ठेवा काय तिनं, जेव्हाही म्हणा चाला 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 तर डब्बा बांधतो न येतो, डब्बा बांधतो न येतो. हा आता डब्बा बांधाले काय दहा मिनिट लागते काय, दोन मिनिटात तो ते डब्बा बांधून घराच्या बाहेर निघणं, हिच्यानंच उशीर होते आपल्याले, नाही तर आतापर्यंत किती दूर पोचलो असतो आपण. हो ना मंदाताई, पण काय करा, अजून चाललं जाऊ तर म्हणून थांबल्या नाही थांबल्या नाही, मला एकटीलेच टाकलं म्हणून, हा मग अजून फुगून जाईन फुग्यावानी.
थांबून जा ना मंदाताई, आता दोन एक मिनिट वाट पाहू आणि चाललो जाऊ, येईन तर येईन नाही तर नाही येणार मग.
नाही तर काय मग हिच्यानं मग दोन गोष्टी आपल्याला ऐका लागते.
<coughs> अमाय निघाला काय तुम्ही? निघाला काय हो? हो मावशी निघालो ना आम्ही. प्रीतीताईची वाट पाहणं चालू आहे. प्रीती किती वेळची येऊनच राहिली, दहा मिनिटापासून डब्बा बांधतो न डब्बा बांधतो येऊनच राहिली ते. असं असं म्हणजे प्रीतीचे कामं झालेच नाही काय अजून? हा सव्वा दहा झाले तरी कामं झालेच नाही काय म्हटलं हिचे. किती वाजता येईन ते कामाले? बारा वाजता?
काय माहित काकू, आम्हाला म्हणते थांबा थांबा येतो मी डब्बा बांधून. आम्ही पंधरा मिनिटापासून वाटच पाहून राहिलो इथं.
अन आशा लता कुठं आहे म्हटलं? लता येत होती ना कामाले काल तर, येतो काकू येतो काकू येईन काकू म्हणत होती ना, आज नाही येत काय म्हटलं? मारली का हिनं वेळेवर चाट?
नाही येत म्हणते काकू, बँकेचं काम आलं वाटते.
हाव काय बँकेत जाते ना? काल तर म्हणत होती व येईन काकू येईन काकू, आणि आज काय अचानक सुचलं काय तिले बँकेत जावाचं?
तशीच आहे ते लताबाई पहिलेपासून, हाव म्हणते आणि वेळेवर मग धोका देते. मग मला पार्लर मध्ये जावाचं आहे, बँकेत जावाचं आहे, मार्केट मध्ये जावाचं आहे, तिले तसेच काम सुचते.
हो ना, काम लागले तर मस्त कामाने चाललं जाव आणि मग घरी राव, काम नाही राहिले तेव्हा. काय माहित बाबा आता लताचा खरंच बँकेत चालली का मजाक मजाक बनते, नसन याचं नाही तर तिले. बरं जाऊ द्या, चला ना मग चाललं जाऊ. हे येवायचं आहे ना आपली प्रीतीबाई, आ तिचीच वाट पाहणं चालू आहे ना मावशी. काय करता मग, थांबता का चालता? मी काय म्हणतो इथं थांबल्यापेक्षा चला तिच्या घराजवळ चला, तिला आवाज देऊ आणि घेऊन जाऊ संग. इथं बसून राहू तर ते काही येवाची नाही अजून दहा मिनिट. घरातच काय माहित काय घुसूळ घुसूळ करत राहते तर नाव लवकर नाही निघत ते. चला पटकन, तिले तर सांगणंही गुन्हाच आहे, पण आता चालून घ्यावा लागते. बरं चला मग. चाल बाई मंदा, म्हटलं बसू नको, काका अजून मलेच बोलून अजून आल्या नाही अजून आल्या नाही. दहाचे साडे दहा वाजवले आणि साडे दहाचे अकरा वाजवले, गेले ते मगानीच गेले, पाणी गिनी आणून ठेवतो म्हणे. चला बापा तुम्हालाच बोलणे ऐका लागन नाही तर. नाही तर काय मग, चला मग पटकन. चाल बाई मंदा. हो मावशी चला चला. पहा मग शांता मावशी अशी आहे ना प्रीती, रस्त्यानंही नाही दिसून राहिली, निघालीच नाही वाटते घराच्या बाहेर.
मले तर वाटते मंदाताई तिचे कामच व्हायचे असन, पोळ्याच टाकत असन ते, आणि आपल्याला सांगते मी डब्बा बांधून येतो डब्बा बांधून येतो.
हो नाही तर काय हो आशा तशीच आहे ती, खोटी बोलते. बरं चला ना, जाता जाता आवाज देऊन देऊ, येईन तर ठीक, नाही तर चाललं जाऊ मग आपण चौघीच. काय तिच्यासाठी काय अकरा वाजेपर्यंत बसून राहू का इथं गावातच?
हो काकू चाललो जाऊ, कोण थांबत बसते.
बरं चला. अहो प्रीती झालंच का काय म्हटलं? हा इथंच वाजवतो काय अकरा? किती वाजता चालायचा विचार आहे तुया? हा बारा वाजता चालतं काय म्हटलं वावरात?
नाही नाही काकू, झालं ना झालं, आता मी तिकडेच येऊन राहिली होती. चला ना चाललो जाऊ.
काय प्रीतीताई, मले म्हणत होते दोन मिनिटांनी येतो मी डब्बा बांधून, आणि किती वेळ लावला तुम्ही? वीस मिनिट झाले असन, म्हणजे काय वीस मिनिटाचा दोन मिनिट होते काय बाबा?
अं, झाला आता थोडासा उशीर, चला ना मग चाललो जाऊ पटकन.
काय चाललं जाऊ म्हणता, चला लवकर आता, काकाजी मलेच बोलून आता वावरात गेल्या बरोबर, लय उशीर झाला आणि लय उशीर झाला, चला लवकर चाललो जाऊ. हो मावशी चला.
झाडाखाली मस्त वाटते थंड थंड.
<laughs> झाडाखाली तर चांगलं वाटते, पण आपल्याला झाडाखाली नाही बसायचं आहे ना. हा वावरात काम करायचं आहे म्हटलं.
हो वावरात तर काम करायचं आहे, पण म्हटलं झाडाखाली मस्त वाटून राहिलं.
चाल बाई प्रीती, टाक म्हटलं समोर पाय. हा चाल लवकर लवकर, काकाजी मलेच बोलन ना, चला पटकन. साडे दहा इथंच वाजले ना. हा काकाजी म्हणे साडे दहा वाजेपर्यंत वावरात हात लागला पाहिजे असे म्हणत होते, आणि आपण तर अर्ध्यातच पोचलो. चला पटकन चाललो जाऊ. आता वावरात हात लागाले काय साडे दहा काय, आता पावणे अकरा वाजतेच ना. पंधरा मिनिट जावाले, पाच मिनिट मग डब्बे गिब्बे ठेवा आणि पातीवर लागा. अकरा तसेच वाजते म्हटलं मावशी आता आरामात. नाही हो काय अर्धा घंटाचा थोडी रस्ता आहे, पंधरा मिनिटात तर पोचतो आपण वावरात. हा थोडेसे फास्ट चाला म्हटलं. एक तर पहिला दिवस आहे आणि त्याच्यात जर आपण उशिरा जाऊ, वेळेवर नाही जाऊ तर काका मग तनफन तनफन होते.
हो नाही तर काय, चला चला पाय उरकून चला.
पाहो म्हटलं आपली वाट पाहत समोरच उभे आहे ना वाघोबा. डकरते म्हटलं आता जोरा जोरानं, पाय जाता तुम्ही फक्त.
शांते काय होय म्हटलं हे? हा काय होय म्हटलं, किती वाजले आता? टाइम घेऊन समजते का नाही समजत? हा काल काय म्हणत होत्या तुम्ही, साडे दहा वाजता हात लागन वावराले, आता काय वाजून राहिले म्हटलं? साडे दहा वाजून राहिले का अकरा वाजून राहिले? काही टाइम समजते का नाही समजत म्हटलं?
अहो पहिला दिवस होता, झाला आता उशीर.
शांते अर्धा घंटा झाला म्हटलं. हा अर्धा घंटा लेट आले ना तुम्ही, मग अजून संध्याकाळी पाच नाही वाजले तर सुट्टी पाहिजे काकाजी, सुट्टी पाहिजे काकाजी. हा पाच वाजता सुट्टी माग जा.
नाही नाही काकाजी, पाच वाजता नाही मागत आम्ही, अर्धा घंटा लेट आलो तर अर्धा घंटा लेटच जाईन.
हो काकाजी, लेट आलो तो लेटच जाईन आम्ही, आम्हाला समजते ना तेवढं.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, घ्या मग पाणी प्या मस्त आता, थंड थंड पाणी आहे, मस्त धुवून धावून भरून ठेवलाय माठात पाणी.
घ्या हो पोरी हो, पिऊन घ्या बरं पाणी आणि लागा मग पातीवर. आणि मी काय म्हणतो प्रकाशजी बाबा, पहिले कुठचे फणं वेचाचे म्हटलं? तूर पराठीचे वेचून घेता काय पहिले मोठे मोठे फणं? हा मग गव्हाचे होत राहीन आरामात.
अं, मी काय म्हणतो शांती, तूर पराठीची काय लवकर होते, हा टाइम नाही लागत, मोठे मोठेच फणं राहते. आणि हे गव्हाचे काय बारीक बारीक राहते तर उचलायलाही टाइम लागते ना, तर पहिले इथंच लागा ना, ह्याच पट्टीत लागा म्हटलं. मस्त इथं आंब्याच्या झाडाखाली डब्बे गिब्बे टांगून ठेवून द्या आणि इथंच बसा जेवणा घेऊन आले. आता एवढ्याच पट्टीत माहित नाही किती दिवस लागते तर.
किती दिवस लागत म्हणजे काय दहा बारा दिवस लावायचे आहे काय? दोन दिवसात होऊन जाते हे.
बरं घ्या मग ठेवून द्या डब्बे आणि लागा पातीवर.
हो हो लागतो ना आता, धीर तर ठेवा. आलो ना आता काम करायला आलो ना आम्ही. वा जा तुम्ही खोपडीत बसा.
बरं बरं लागा.
पाहो मी म्हणत होती ना गेल्याबरोबर काकाजी घन घन करन, चालूच झालं ना त्याचं. बरं घ्या मग पाणी वाणी प्या आणि लागा पातीवर.
हो काका.
शांता मावशी, चंद्रकला मावशी म्हटलं आलीच नाही अजून? नाही हो, येवाचीच आहे ना, येईन आता एक दोन दिवसानं. हा काय लावला होता काय मावशीले फोन? नाही नाही, फोन की नाही लावला, पण आता झाले ना चार पाच दिवस तर येईनच म्हटलं आता ह्या एक दोन दिवसात. लय दिवस झाले ना गेली तर, आणि एवढा दिवस काही राहत नाही ते, पण ह्या वेळेस काय माहीत कशी काय राहिली तर थांबवलं असन तिले, लय दिवसाची गेली तर. हो हो. आणि चंद्रकला मावशीचं पोरग तो कुठे आहे? आहे ना तो इथं तिथंच आहे. हा काय काय बोलता, तिथंच आहे? हो हो, तिथंच राहते ना मोठे बाबाच्या घरी. लग्न झालंय का व्हायचं आहे मावशी त्याचं? अमाय लग्न झालंय ना त्याचं, एक पोरगी आहे ना त्याले तीन वर्षाची.
अमाय काय बोलता काकू, तीन वर्षाची पोरगी? मला तसं वाटलं का लग्नच वाचाय त्याचं.
नाही हो, लग्न झालंय ना चंद्रकलाच्या पोराचं. नाही हो, लग्न झालंय ना त्याचं, कुवारा थोडी आहे तो एवढा मोठा. लग्न झालं तर पटे नाही सासा सुनीचं, चांगली नाही भेटली चंद्रकलाले सून, वच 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 होते, म्हणजे सासा सुनीचा जोडच होता ना. आणि तुला तर माहीत आहे मग चंद्रकलाचं बोलणं तोंडावर बोलते. हो हो, मावशीचं बोलणं तोंडावरच आहे ना, काही बोलन तर मागं नाही बोलत. हो मग तुम्हाला तर माहीतच आहे माय बहिणीचं काम कसं आहे तर, थोडंसंही काही चुकलं तर तोंडावर बोलते ना ते, मग मागं पुढं नाही पाहत, म्हणून त्या सासा सुनीचं पटे नाही. ते बी तशीच आहे ना, तिची सूनही तशीच आहे, बोलकर एकीमेकीले बोलतच राहे. सून तर बोलेच बोले, पण पोरग इलेच बोले ना, बायकोचाच भाग्य, तूच तशी आहे, तूच चांगली नाही वागवत, मग तुले सूनच नाही वागवता येत, हिच्याच मांग लागला आहे तो. त्याच्यानं ते येऊन गेली मग, जा म्हणे पाहत बसा म्हणे, तुमचा संसार करा म्हणे तुम्ही जसं करायचं आहे तसं. त्याच्यानं येऊन गेली ते इकडे, पाहत बसा म्हणे तुम्ही तुमचं पहा, आम्ही आमचं पाहतो, जोपर्यंत आमच्यानं करणं होते तोपर्यंत आम्ही कामं करन ना आमचं पोट भरन म्हणे. हा काय तर मग आता चंद्रकला मावशी गेली पाहून, पण आता जाईन मग पोराच्या घरी, जाईन का नाही जाणार? नाही नाही, मी नाही जात म्हणे त्याच्या घरी, फक्त मी माया जाऊच्या घरी जाईन म्हणे, तिथं खाणं पिणं करन राहीन म्हणे एक दोन दिवस आणि येईन म्हणे वापस, पण त्याच्या घरी नाही जात अशी म्हणत होती ते. आता काय माहीत तो आला असन भेटीले तर. आला असन हो मावशी, आता एवढ्या दिवसाबाद गेली चंद्रकला मावशी तर येणार नाही का भेटीले आईच्या? हो हो आला तर असनच तिच्या तिथं आहे तर.
शांता काकू चालतं काय जेवण करून घेऊ, भूक लागली मले.
अमाय भूकही लागली काय?
हो ना काकू, भूक लागली, लय जोरात भूक लागली. तर चालतं काय जेवण करून घेऊ म्हटलं, दीड वाजला आता.
रुपा मंदा काय म्हणता तुम्ही, चालता काय जेवण करता काय? करत असन तर करून घ्या ना. आ दीड वाजताही जेवण करणार आणि दोन वाजताही जेवण करणार.
चला ना मग चाललोच जाऊ.
बरं चला मग.
हॅलो, हा बबिता, काय चालू आहे? काही नाही आई, आराम करून राहिली. हा काय, तुझ्या सासूले फोन लावतो म्हटलं तर फोनच नाही लागून राहिला. नेटवर्क क्षेत्राच्या बाहेर आहे, नेटवर्क क्षेत्राच्या बाहेरच आहे असाच सांगते फोन. आई तर बरोबर आहे ना मग, अन लागन कसा काय फोन? आई वावरात गेली ना, अन वावरात काही नेटवर्क नाही राहत बरोबर, त्याच्यानं नसन लागून राहिला फोन. असं असं वावरात गेली नाही शांताबाई, म्हणूनच नसन लागून राहिला. दोन तीन वेळा लावला, लागला नाही फोन, तर मग म्हटलं चला बबितालेच लावतो. हा काय चांगलं केलं ना फोन लावला तर. झाले काम गिम? हो हो काम गिम झाले, हे दोघंही झोपले तर आता टाइम भेटला मले तर लावा म्हटलं आता तुले फोन, त्याच्यानं लावला. सगळं ठीक म्हटलं, तब्येत पाणी? हो आहे, सगळं ठीक आहे ना, मजेत आहे मी. आज काय मजूर आहे काय म्हटलं वावरात? हो आहे, फण वेचणं चालू आहे आजपासून, आज पहिलाच दिवस आहे. पाच सहा बाय आहे म्हणे आई. असं असं फण वेचाले गेले नाही, आपल्या वावरात बी व्हायचेच आहे हो. आता मी बाया पाहतो म्हटलं एक दोन दिवसात आणि वेचून टाका लागन. ह्या लेकरायले पाहतो तर त्याच्यानं टाइमच नाही भेटत मला गावात घुमाले, आणि आपल्या गावातल्या बाया इकडे तिकडे लागल्याच राहते. आता पाहतो मी तरी एक दोन दिवसात सांगून द्या लागन आणि वेचून टाकन. होय पाहिजो म्हटलं आणि सांगून देजो दोन चार बाया. कुठं गेला बाबा? नाही कामाले गेला काय? हो हो कामाले गेला ना आज, काल घरीच होता, काल त्याला सुट्टी होती. हा काय चांगलं काम चालू आहे नाही बब्बनचं? हो काम गेम चांगलं चालू आहे, कामं लागते तर कामाला जाते, नाही तर मग घरी राहते. अन बाबा बाबा वावरात गेले असन? नाही आज नाही गेले, दाढी मिशी करून येतो म्हणे, केसही वाढले तर कटिंग करून येतो असे म्हणत होते, तर गेले ते कटिंग वटिंग कराले. हा काय अन तू ये लेकरं काय करून राहिले? दोघे जण झोपले का खेळून राहिले? ते झोपले अन तो गेला गावात खेळाले. त्याले म्हटलं लवकर ये झोप, पण आता काय माहित येते का नाही येत का, तिकडेच खेळत राहते. अजून मग संध्याकाळी त्याची आजी येईन तर मलेच बोलन, कायले जाऊ दिलं न कायले जाऊ दिलं, ऐकत नाही ह्या. पाच जा बाबा बराबर लेकरायले. हो आई पाहतो ना. अमाय आई लक्ष्मी उठली, लावतो तुले थोड्या वेळानं फोन, रडन नाही तर ये. बरं बरं पाय मग तिले पाय पहिले. हो आई.
शांते, मी काय म्हणतो, पेटून देऊ काय आता पुंजाने?
आत्तापासून? हा आत्ताच पेटवता काय म्हटलं? पेटव जाणं सहा साडेसहा वाजता. एवढी घाई आली काय तुम्हाला? हा हवा गिवा चालू राहते मग पेटव जा म्हटलं थोड्या वेळानं. आता काय साडेचार वाजले म्हटलं, एवढ्या लवकर पेटवता काय आतापासून?
हो तर काय होते मग, आता काय एवढी हवा चालू आहे काय, पेटून घेतो. एकट्याले पेटवायला लई टाइम लागन ना. आता तुम्ही आहे म्हटलं अर्धा घंटा तर पेटू लागा, सरकव सुरकव बी करा लागते ना मग. असं थोडी आहे का माचीची काडी लावून दिली ना झालं. हा सरकव सुरकव नाही करा लागत काय म्हटलं. मग एवढे मोठे पुंजाने आहे, एकट्यानं पेटवणं होईन काय? म्हणून म्हटलं तुम्ही आहे तर थोडेसे सरकव सुरकव करू लाग जा, नाही तर मग मंदा मंदातले पेटून जाते अन साईडचे तसेच राहते पेटाचे, त्याच्यानं म्हटलं पेटू लागा ना.
बरं तेवढंही नाही होत तुमच्यानं, पेटू लाग ना पेटू लाग. आणा माचीस.
न मी काय म्हणतो, अं, प्रत्येक ठिकाणी मातीची काळी नका लावत बसू. आ एका मातीच्या काळीनं एक पुंजाना नाही पेटत. आ अशानं तर चार पाच डब्बे लावान तर पुंजाने पेटवणं नाही होणार. ते एक काम करा तुम्ही, अरंडीची काळी घ्या मस्त. आ अरंडीची काळी पेटवा आणि त्याच्यानं पेटव जा म्हटलं पुंजाने.
बरं बरं ठीक आहे ना, आणतो मी अरंडीची काळी, खोपडीजवळ ठेवली आहे, तोपर्यंत पेटव ना तू. आ दोन चार जेवढे पेटवणं होईन तेवढे.
बरं बरं, लवकर येता तुम्ही, नाही तर तिथं खोपडीत जाऊन बसान.
नाही नाही, जाऊन नाही बसत, जातो आणि येतो.
बरं या मग लवकर. अहो रुपा, मंदा. काय मावशी? अं, मी काय म्हणतो, आता राहू द्या, उद्या वेचू म्हटलं पण हे पहिले पुंजाने पेटून घ्या बरं. अं, पुंजाने पेटू लागा म्हटलं सगळ्या जणी. अं, बरं ठीक आहे ना मावशी. अं, प्रीती, अं, चाल मग.
हो हो चला ना, पेटून घेऊ.
अं, पाहायचं म्हटलं बरोबर पेटव जा फोन. हा सरकं सुरकं कर जा साईडनं, नाही तर मधातले पेटन आणि साईडचे तसेच राहील म्हटलं. नाही नाही मावशी, अं, पेटवतो ना आम्ही, बरोबर पेटवतो, सरकव सुरकवही करतो साईड साईडनं. हो, आणि एक काम करा, जे लहान लहान पुंजाने आहे ते याच्यावरच आणून टाका. अं, ठीक आहे ना मावशी, जे लहान लहान पुंजाने आहे ते इथंच आणून टाकतो याच्यावरच. नाही तर काय मग दहा वेळा इथं पेटवा तिथं पेटवा केल्यापेक्षा एका ठिकाणी आणून टाकून द्या, दोन तीन पुंजाने पेटत राहते. अं, हो हो मावशी, हो तेच म्हटलं, घ्या मग भळ भळ पेटून घ्या आणि चाललो जाऊ मग घरी, तोपर्यंत आपला टाइम असून जाते मग.
हो काकू, अर्धा घंटा बाकी आहे आता. हो शांता काकू, पाच वाजले ना आता, साडेपाच वाजता चाललो जाऊ आता, अर्धा घंटा लेट आलो तर.
हो तर तेच म्हटलं, भड भड पेटून घ्या मग, तर पंधरा मिनिट लागो का वीस मिनिट लागो, आणि चला मग घरी. बरं ठीक आहे ना मावशी. अशा ये प्रकारचे बाबा खोपडीत गेले काळी आणाले तर तिथं जाऊन बसले वाटते, त्याला अरंडीची काडीच नाही सापडली. काय माहित आता पुंजाने पेटल्यावर सीन काय तर. <laughs> काय मावशी, हो नाही तर काय बोलायला लावते हे बी. चाल बाबा, मीच जाऊन पाहतो खोपडीत, आणतो त्याले बोलावून, नाही तर त्याचं काम तसंच आहे, जाते तर जाऊनच बसते, लावला आपल्याला कामीनं.